प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणतीस जानेवारीच्या भागामध्ये इकडे आता मुक्ता रूममध्ये आलेली असते आणि सईने रूममध्ये खूप पसारा करून ठेवलेला असतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते, सई माऊ काय चाललंय तुझं? अगं पसारा उरक ना, किती सगळी पसारा करून ठेवलेला आहेस. असं म्हटल्यावरती सई माऊ म्हणते, मुक्ताई अगं उरकते ना, रूम पण माझी आहे, पसारा पण माझा आहे, तू कशाला घाई करते, मी निवांतपणे माझा पसारा उरकेन. यावरती मुक्ता म्हणते, हो का, आमच्या सई माऊला जरा जास्तच बोलायला यायला लागले असं म्हणत मुक्ता तिचं कौतुक करायला लागते आणि त्यानंतर मुक्ता सांगते, हो अगं तुझीच रूम आहे, पण पण आता लवकरात लवकर ही रूम शेअर करण्यासाठी कुणीतरी येणार आहे ना, आणि म्हणून तुला मी पसारा उरकायला सांगते. असं म्हटल्यावरती मग आता सई खूप खुश होते, काय रूम शेअर करायला कोण येणार आहे रूम शेअर करायला? आधी दादा. मग तर यावरती मुक्ता म्हणते, हो तुझा आधी दादा आपल्या घरी येणार आहे, कायमचा राहिला. यावरती आता इकडे सई म्हणते, हो ना, आधी दादा जर का येणार आहे तर मी ही रूम नक्की नक्की उरकेन, त्याच्यासाठी सगळं सगळं करायला मी तयार आहे. यावरती आता इकडे ती सांगते, मागच्या वेळेला जेव्हा आदिदादा आला होता ना त्यावेळेला त्याने आपल्या आपले कपडे बॅगेतून बाहेर पण काढले नव्हते, तुला माहिती आहे का? तो सगळे कपडे आता बॅगेतच ठेवायचा आणि बॅगेतूनच कपडे काढायचा, बॅगेतूनच घालायचा आणि तो म्हणायचा काय माहिती कधी मला जावं लागेल ते, आणि म्हणून म्हणून तो बॅग अनपॅक पण करत नव्हता. पण या वेळेला तसं होणार नाहीये ना मुक्ताई. मुक्ता म्हणते, अजिबात नाही बाळा, या वेळेला आधी दादाला आपण ना तुझ्या कबर्डमध्ये जागा करायची आहे, चालेल ना? म्हणजे तुझ्या कबर्डची एक बाजू आपण आधी दादाला देऊया आणि दुसऱ्या बाजूला तुझे सगळे कपडे लावून घेऊया, म्हणजे या वेळेला त्याला असं बॅगेमध्ये कपडे नाचवत बसायला लागणार नाही आणि तो सुद्धा व्यवस्थितपणे या कपाटात कपडे ठेवून वावरू शकेल. यावरती सई म्हणते, बरं झालं मुक्ताई, आता आपण असंच करायचं आहे, पटकन मी रूम मोकळी करते आणि आदिदादासाठी मी जागा सुद्धा करते, आता तो कायमचा आपल्यासोबत राहणार ना नक्की. असं म्हणत इकडे आता सई खूप खुश असते आणि सई मुक्ताईला हे सगळे सारखे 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 प्रश्न आता विचारत असते. मुक्ता सुद्धा या सगळ्याची न थकता उत्तर देते. मग काय, सई माऊ खूप खुश होते आणि धावत पळत घरच्या सगळ्यांना ही गोष्ट सांगण्यासाठी तिकडून निघून जाते. ज्या वेळेला सई घाईघाईत निघून जाते त्यावेळेला इकडे आता सागर येतो आणि सागर सईला धक्का लागतो आणि तो आत येतो. ज्या वेळेला सागरला सईचा धक्का लागून तो आत येतो तो मुक्ताला येऊन धडकतो. मुक्ता आणि तो एकमेकांना धडकतात आणि आता दोघं एकमेकांकडे पाहतच बसतात. सागरला मुक्ता सावरते. त्यावरती सागर म्हणतो, नशीब नशीब तुम्ही मला सावरलत, नाहीतर नाहीतर मी आत्ता खाली कोसळलो असतो. यावरती आता मात्र मुक्ता सांगते, मग काय, मुक्तासारखी बायको असल्यावरती, माझा हात तुमच्यासोबत असल्यावरती तुम्हाला कसली कसली भीती नाहीये. यावरती सागर म्हणतो फक्त हात? यावरती मुक्ता म्हणते मग काय अजून हवे तुम्हाला? यावरती सागर आता सांगायला लागलो, सांगतो अहो तुमचा थोडा वेळ सुद्धा हवे, म्हणजे या गरीब बिचाऱ्या नवऱ्याला तुम्ही थोडा वेळ दिलात ना तर बरं होईल, तुमचा वेळ मला मिळाला तर बरं होईल असं म्हणत तो एकदम मुक्ताला मिठी मारतो आणि आपल्या जवळ घेतो. मुक्ता सुद्धा त्याच्या मिठीमध्ये न राहता त्याला आता एका बाजूला झटकते आणि तो बेडवरती जाऊन पडतो. बेडवरती पडल्यावरती सागर म्हणतो हे काय चाललंय, म्हणजे हे आपलं बरं आहे, बाकी सगळ्यांसाठी तुमच्याकडे वेळ आहे, पण पण माझ्यासाठी ज्या वेळेला निघतो त्यावेळेला तुम्हाला वेळ नसतो. सई माऊ काही म्हटली तिच्यासाठी वेळ आहे, घरच्यांना काही करायचं असलं त्यांच्यासाठी वेळ आहे, आणि इकडे आदित्यच्या स्वागताची तयारी करायची असली त्यासाठी वेळ आहे. पण पण या सगळ्यामध्ये मी काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, दोन गोष्टी बोलण्यासाठी माझ्याशी बसा असं सांगितलं तर मात्र तुम्हाला वेळ नाहीये, हे कसं चालेल? असं काही नाही, माझ्यासाठी तुम्हाला वेळ काढलाच पाहिजे, बसा बरं तुम्ही इथे असं म्हणत सागर आता मुक्ताला आपल्या जवळ घेतो आणि खूपच रोमॅन्टिक झालेला असतो. आता तोपर्यंत मुक्ता सांगते अच्छा वेळ हवे का तुम्हाला, पण खरंच मला सध्या वेळ नाहीये असं म्हणत मुक्ता त्याला चिडवत असते. रात्री आता झोपी गेल्यावरती मुक्ताला काही झोप येत नसते आणि ती झोपेतून जागी होऊन उभी राहून बस उठून बसते आणि त्याच वेळेला तिला आता झोप येत नसल्यामुळे ती मोबाईल चाळायला लागते. जेव्हा ती मोबाईल चाळत असते आणि त्याच वेळेला तिला आता जुन्या आठवणी दिसतात आणि ती खूप खुश होते आणि त्यातच तिला एक फोटो दिसतो, तो म्हणजे मिहिकाचा. मिहिकाचा फोटो दिसल्यावरती ती विचार करते मिहिरने मला त्या दिवशी सांगितलं खरं, आणि मग तिला मागच्या सगळ्या आठवणी आठवतात आणि आता मिहिरचं वाक्य सुद्धा आठवतं. मिहिरने सांगितलेलं असतं की मिहिका तिच्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे आणि मिहिका प्रेग्नंट सुद्धा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता विचार करते, आत्ता जर का इथे आई असती तर आईने तिचे सगळे लाड कोड कौतुक आणि सगळं सगळं काही हे केलं असतं, पण पण आत्ता इकडे आई नसल्यामुळे आता तिचे लाड कोड कौतुक हे सगळं सगळं मलाच करायला पाहिजे, पण मला सुद्धा हे कसं जमणार? नाही नाही काहीतरी करायला पाहिजे. मिहिका खरंच तुझे लाड कोड कौतुक कुणीच करायला नाहीये, या सिच्युएशनमध्ये तुला काय खावंसं वाटतंय, काय खायला पाहिजे, तुझ्यासाठी पौष्टिक काय आहे, या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला इथे कोणी नसलं तरी माझ्या परीने मी ती काळजी घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेन असं म्हणत आता इकडे मुक्ता मनाशी निश्चय करते की काहीही झालं तरी सुद्धा आपणच आता तिच्यासाठी छानपैकी पौष्टिक लाडू बनवूया आणि ते पौष्टिक लाडू आपण तिच्यासाठी देऊया असा विचार करत आता इकडे मुक्ता दुसऱ्या दिवशी सकाळी पौष्टिक लाडवांची तयारी करायला सुरुवात करते आणि ते लाडू मिहिकापर्यंत पोहोचवण्याचा विचार करते. सकाळी सकाळी लवकर उठून क्लिनिकला जायच्या आधी तिने आता लाडवांची सगळी तयारी सुरू केलेली असते आणि त्याच वेळेला इकडे आता इंद्रा सुद्धा येते. मुक्ताचे अर्धे अधिक लाडू वळून झालेले असतात आणि इंद्रा म्हणते काय ग मुक्ता, कसला इतका खमंग वास येतोय, अगदी घरभर खमंग वास सुटलेला आहे असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते मम्मी अहो काही नाही, पौष्टिक लाडू बनवते आहे, थंडीचे दिवस आहेत ना, सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून लाडू बनवते आहे. यावरती इंद्रा म्हणते हो काय, बघू बघू असं म्हणत इंद्रा आता टेबलावरती येते आणि एक लाडू टेस्ट करते आणि तुझ्या हाताला खूपच टेस्ट आहे बरं का असं म्हटल्यावरती इंद्रा सांगते घ्या ना मम्मी. यावरती मुक्ता सांगते, इकडे इंद्रा सांगायला लागते मला काय वाटतं माहितीये का, माझी मैत्रीण सुगंधा तिला पण हे लाडू आवडतील, त्यामुळे मी डब्यात भरून तिला हे लाडू देऊ काय? यावरती मुक्ता म्हणते द्या ना मम्मी, मी सुद्धा हे लाडू देण्यासाठीच केलेत असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते देण्यासाठी, कुणाला देण्यासाठी? त्यावरती मुक्ता सांगते मम्मी खरं सांगू का तर तुम्हाला आवडेल नाही आवडेल मला माहीत नाहीये, पण मिहिकाला देण्यासाठी, मिहिका प्रेग्नेंट आहे ना आणि त्यामुळे मला तिला हे लाडू द्यावेसे वाटतायत. यावरती इंद्रा म्हणते मला का नाही आवडणार, आम्ही कोळी काही कंजूस नाही आहेत हो, आम्ही कोळी दुसऱ्यांचा हे करतो, त्यामुळे तू काही काळजी करू नकोस, दे तिला लाडू दे, तिला आनंदाने खाऊ दे असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते तिला पण खाऊ दे आणि माझी मैत्रीण सुगंधा तिला पण खाऊ दे, मी आणते हा डबा असं म्हणत इकडे आता इंद्रा डबा आणण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत मुक्ता आता विचार करायला लागते काय करू, मी स्वतः जाऊन हे लाडू देऊ का? नाही नाही, पण मी हे स्वतः जाऊन लाडू दिले आणि तिला आवडलं नाही तर, आणि त्यातच आता या हर्षवर्धनने काही गोंधळ घातला तर, नाही नाही काय करू काय करू, तिला आता काहीच कळत नसतं आणि ती आता गडबड करते आणि विचार करते नको मी स्वतःहून नेऊन देत नाहीये, कदाचित तिला आवडेल नाही आवडेल, त्यामुळे मी हे लाडू पाठवूनच देते असं म्हणत मुक्ता आता लाडूचा डबा भरते, तो छानपैकी पॅक करते आणि मिहिकापर्यंत कसा पोहोचवायचा याचा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सगळ्या त्याच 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 गोष्टी मिहिकाला आठवत असतात. कशा पद्धतीने आपण या हर्षच्या जाळ्यात अडकलो, कशा पद्धतीने हर्षने आपल्याला बरोबर काटा काढला, कशा पद्धतीने हर्षने आपल्यासोबत कपटीपणा केला आणि त्यानंतर गैरसमजातून मिहीरचं लग्न आता कोमलसोबत झालं, आपण त्याच्या गिनतीत सुद्धा नाही आहोत. या सगळ्यामध्ये झालेली भेट, या सगळ्यामध्ये घेतलेली वचनं, मोडलेली वचनं, नंतर झालेलं लग्न, सगळा सगळा फ्लॅशबॅक तिच्या नजरेसमोर येत असतो आणि ती खूप उदास होत असते. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी आठवत असते आणि स्वतःला त्रास करून घेत असते. त्याच वेळेला तिकडे तिचा नोकर येतो आणि मॅडम तुमच्यासाठी पार्सल आलेलं आहे असं म्हणतो. आता पार्सल पार्सल म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहिका म्हणायला लागते माझ्यासाठी पार्सल, पण कुणी आणलंय? यावरती तो म्हणतो मला नाही माहिती, एक माणूस येऊन इकडे देऊन गेला. यावरती मिहिका म्हणते आणि तुम्ही कसं काय हे घेतलं डायरेक्ट, अहो त्याला विचारायचं ना की कोण आहे तो, कुणी दिलं हे पार्सल. यावरती नोकर सांगायला लागतो अहो नाही मॅडम, तो मी थांबलाच नाही, तो धावत पळत तिकडून आता निघून गेला आणि त्यामुळे त्यामुळे मला काही त्याला विचारताच नाही आलं. यावरती मिहिका म्हणते ठीक आहे. मग मिहिका ते पार्सल घेते आणि पार्सल आता ती ओपन करते. पार्सल ओपन केल्या केल्याच मिहिकाला झटका बसतो आणि त्याच्यामध्ये असलेला डबा उघडताच तिला सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो. त्याच्यावरती लिहिलेलं हँडरायटिंग आणि डबा यावरून मिहिका ताबडतोब ओळखते की हा डबा मुक्ताताईने दिलेला आहे आणि आता तिला खूप आनंद होतो. या अशा नाजूक अवस्थेमध्ये मुलींना काही खावंसं वाटतं, आपल्या घरच्यांचं हे करावंसं वाटतं, पण पण हे सगळं मिहिकाच्या नशिबातच नसतं. मिहिकाला आई असते परदेशात, इकडे मावशी सुद्धा आता ती बाहेर गेलेली आहे आणि कोळी कुटुंबासोबत संबंध मोडलेत आणि मुळातच हर्षसोबत लग्न केल्यामुळे तिचं असं कुणी आता राहिलेलंच नाहीये. सगळे कुटुंब तिच्यापासून एक एक करत दुरावत गेलेलं आहे आणि त्यामुळे मिहिकाला त्या लाडवाचा वास नुसता बघून सुद्धा खूपच आनंद होतो आणि मिहिका त्या लाडवाचा वास घेत बसते. त्याच वेळेला इकडे आता मिहिका हे करत असते आणि ती विचार करते, thank you thank you मुक्ताताई, तू आज माझ्यासाठी जे काही केलंयस ना ती गोष्ट खरंच खरंच माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या गोष्टीची खरंच मला गरज होती. आज माझ्याजवळ माझं असं म्हणायला कोणीच नाहीये, पण आज तू मला लाडू देऊन सिद्ध केलंस की खरंच कितीही लांब असलीस ना तरीसुद्धा तू माझ्या पाठीशी कायमपणे उभी असणार आहेस आणि तू मला कायमपणे साथ देणार आहेस. ही गोष्ट मी कधीही विसरू शकणार नाही. Thank you. पण मला हा डबा हर्षवर्धन पासून आता लपून ठेवायला पाहिजे, कारण हर्षवर्धनने हा जर का डबा पाहिला तर उगाचच तो आकांतांडव करेल आणि मला आत्ताच्या या घडीला उगाच घरामध्ये कोणत्याही प्रकारचा आकांतांडव नको आहे, कोणत्याही प्रकारची भांडणं नको आहेत, असं म्हणत ती तो डबा हर्षवर्धन पासून लपवण्याचा प्रयत्न करणार असते किंवा तो डबा हर्षवर्धनला दिसू नये यासाठी ती आता कुठेतरी लपवत असते. पण तिचं नशीबच काय खराब, तर तो हर्षवर्धन नेमका तिकडे कडमडतो, नेमका कडमडतो आणि तो पाहतो की मुक्ताने लाडू दिलेत, मुक्ताने या सगळ्यामध्ये मिहिकाशी एकत्र येण्याचा प्रयत्न केलाय किंवा मिहिकाला जोडण्याचा प्रयत्न केलाय हे कळल्यावरती त्याचा आता रागाचा पारा चढतो आणि तो सांगायला लागतो, बरोबर आहे, अजूनही अजूनही या सगळ्यामध्ये तू किती वेळा मूर्ख बनणार आहेस ग? अगं ती मुक्ता तुझ्यापेक्षा दस पटीने हुशार आहे आणि ती मुक्ता हुशार आहे आणि म्हणून म्हणून दरवेळेला तुझा मूर्खपणा हा असा होतोय ना, मला कळतच नाहीये की हा मूर्खपणा करायला सारखा सारखा कसा काय हे करते. ती मुक्ता स्मार्ट मूव खेळती आहे आणि तू तू मात्र या सगळ्यामध्ये अडकत चाललेली आहेस, असं म्हणत आता मात्र हर्षवर्धन सावनीवरती चिडलेला असतो, कारण सावनीने या प्रकरणामध्ये माती खाल्लेली असते. सावनी या प्रकरणामध्ये माती खाते आणि आता सावनीने उगाचच घोळ घालून ठेवलाय असं त्याला वाटतं. यावरती आता हर्षला समजलेलं असतं की मीडियासमोर जो प्रकार घडलाय तो सावनीने या सगळ्यामध्ये हर्ष समजून जे काही स्टेटमेंट दिलंय ते सगळं सगळं आता त्याला कळालेलं असतं आणि म्हणून तो सावनीवरती ओरडत असतो. सावनीला ओरडत असताना तो म्हणतो, तू दरवेळेला मूर्खपणाच करणार, कारण प्रत्येक वेळेला तुझा प्लॅन फ्लॉप होतो आणि तुझा प्लॅन फ्लॉप होत आता या सगळ्यामध्ये तू दरवेळेला मला सुद्धा अडकवतेस. यावरती सावनी सांगते, याच्यामध्ये माझा दोष नाहीये. त्यावरती हर्ष म्हणतो, मग काय, मग कुणाचा दोष आहे? अगं तूच तर त्या मीडियासमोर प-, पचकलीस ना की हे असं नाही तसं आहे, मी हे सगळं केलं, कबूल कुणी केलं मीडियासमोर? तूच ना, मग मी कसं काय पचकलो, मी कसं काय चुकलो? यावरती सावनी म्हणते, तुला मी फोन केला होता आठवतंय?
तू दारूच्या नशेत होतास आणि आता या सगळ्यामध्ये तू दारूच्या नशेत होतास, मला वाटलं नेहमीप्रमाणे आहेस तू दारूच्या नशेमध्ये, म्हणजे शंभर टक्के तू तिकडेच आहेस. कारण तू जर का त्यावेळेला मला सांगितलं असतंस की नाही मी इकडे आहे आणि नाही मी हे सगळं करतोय, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तू काही बोलला नाहीस आणि त्यामुळे त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. यावरती हर्ष म्हणतो किती मूर्ख आहेस ग तू, म्हणजे तुला साध्या गोष्टी कळत पण नाहीत, कोण आहे समोर बसलेलं, आपल्याला किती उल्लू बनवतायत. सावनी, तुझ्या या मूर्खपणामुळे आपल्याला खूप मोठं आता हे भोगावं लागणार आहे, या गोष्टी तुला समजतच नाहीयेत ग सावनी, असं म्हणत आता हर्ष चिडलेला असतो आणि सावनीवरती चिडचिड करत असतो. सावनी म्हणते काही नाही, तुझ्या दारू पिण्याच्या या सवयीमुळे या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि या सगळ्या गोष्टी इतक्या थराला गेलेल्या आहेत, तू जर का दारू पितलं नसतंस तर कदाचित हे सगळं घडलंच नसतं, असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये आपली चूक कबूल करायला तयार नसते. ती हर्षवर्धनलाच आता दोष देत असते आणि तुझ्यामुळेच हे सगळं घडलंय असं त्याला ओरडून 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 सांगत असते. हर्षवर्धन बोलत असतो, आता तुझ्या हातातून सगळं गेलंय, आदित्य जर का तुझ्या हातातून सटकला ना तर या सगळ्यामध्ये तुला आता पुन्हा कोणत्याही पद्धतीने सागर कोळी तिकडे उभा सुद्धा करणार नाही आणि समजतंय का तुला, तू पूर्णपणे हरून जाणार आहेस, असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते नाही, ही सावनी हरण्यासाठी जन्माला आलेलीच नाहीये, त्यांना जे काही करायचंय ते करू दे, त्यांना जितक्या काही हे करायचे त्या करू दे, पण मी मी तिला सोडणार नाहीये आणि माझ्या आदित्यला मी माझ्यापासून दूर जाऊ देणार नाहीये. किती काही केलं तरी मुक्ता कोळी तुला ही सावनी धडा शिकवणार म्हणजे शिकवणार, कारण सावनीच्या डिक्शनरीमध्ये हरणं हा शब्दच नाहीये. सावनी किती काही झालं तरी तुला मात देणार, तू माझ्या शेपटीवरती पाय ठेवलायस ना, मी तुला ह्या सगळ्यामध्ये धडा शिकवणार, असं म्हणत इकडे आता सावनी चिडलेली असते आणि मुक्ताला धडा शिकवण्यासाठी काहीही करायला तयार असते. साम दाम दंड भेद कोणत्याही पद्धतीने ती आता हार मानायला तयार नसते. तोपर्यंत इकडे मुक्ता आई एकविरेच्या इकडे आलेली असते. आई एकविरेच्या इथे येऊन ती पाया पडत असते. आजच्या दिवसाला सावनीकडे जाऊन आता आदित्यच्या कस्टडीवरती साईन घ्यायचे असतात म्हणून आई एकविरेकडे येते आणि आत्तापर्यंत तू आमची खूप साथ दिलीस आणि यापुढे सुद्धा तू आमची साथ अशीच कायम देशील याची मला अपेक्षा आहे, असं म्हणत सावनी खूप सावनीकडे जाऊन ते पेपर घेण्यासाठी मुक्ता आता तयार असते. जाताना ती आई एकविरेचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करते. काहीही झालं तरी आई एकविरा या सगळ्यामध्ये मला आता सफल कर आणि या सगळ्यामधून मला आता योग्य पद्धतीने बाहेर काढ. या सावनी नावाच्या वादळाला पूर्णपणे शांत करत आदित्यला योग्य न्याय मिळवण्यासाठी मदत कर, असं म्हणत मुक्ता आई एकविरेकडे प्रार्थना करत असते. तोपर्यंत हे सगळं मांडणी करत असताना देवांची किंवा योग्य ठिकाणी देव ठेवत असताना अचानक मुक्ताकडून कलश उलटा होतो आणि कलश उलटा झाल्यामुळे सगळं पाणी अस्ताव्यस्त सांडतं, कलशामधला नारळ खाली कोसळतो आणि मुक्ताला खूपच टेन्शन येतं. काय घडलं हे सगळं? दिवा सुद्धा कलंडत असतो आणि सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त व्हायला लागतात. मुक्ता सगळ्या गोष्टी सावरण्याचा प्रयत्न करते, गोष्टी पडू नये म्हणून नीटपणे ठेवते, पण तरी सुद्धा तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते. हे काय घडतंय? हा कोणता देवी आईचा संकेत आहे का? मला या सगळ्यामध्ये काही सांगण्याचा प्रयत्न करते का देवी आई? नाही नाही, हे सगळं मला इग्नोर करून चालणार नाहीये.
देवी आई काय आहे तुझ्या मनामध्ये, काय घडतंय, काही विचित्र घडणार आहे का? तू या सगळ्यामध्ये मला आता हा संकेत दे, जर का काही विचित्र घडणार असेल तर ते थांबव. सावनी जे काही कटकारस्थानं करत आहे त्या कटकारस्थानांपासून मला माझ्या कुटुंबाला वेगळं सगळं बाजूला करण्याची किंवा कुटुंबाला माझ्या जपण्याची तू मला शक्ती दे, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये सावनीचा काटा काढण्यासाठी किंवा सावनीला धडा शिकवण्यासाठी आई एकविरेकडे बळ मागत असते. आणि या सगळ्यामध्ये तिला जो काही अपशकून घडलाय त्यामुळे थोडंफार तरी टेन्शन आलेलं असतं की नक्की काय घडणार आहे, म्हणून हे सगळं नॉर्मल होण्यासाठी ती प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता सागर सुद्धा रेडी होत असतो. सावनीकडे जाण्यासाठी सागर रेडी होत असतो, इकडे मुक्ता रेडी होत असते. आणि आता ज्या वेळेला मुक्ता आटपत असते ती स्प्रे मारते आणि आता स्प्रे मारल्यावरती तो स्प्रे सागरच्या नाकात जातो आणि सागर फटाफट फटाफट शिंकायला लागतो. मग मात्र मुक्ता आता सागरला म्हणते, सागर काय चाललंय तुमचं, शिंकू नका शिंकू नका. यावरती सागर म्हणतो, तुमचं काय चाललंय? अहो शिंका आल्यावरती मी शिंकणारच ना. यावरती मुक्ता म्हणते, नको नको, आज सकाळपासून सगळ्या गोष्टी चुकीच्या घडतायत आणि मला अजून कोणत्या चुकीच्या गोष्टी घडवून द्यायच्या नाहीत. सागर म्हणतो, काय, कधीपासून तुम्ही या सगळ्यावरती विश्वास ठेवायला लागलात? मुक्ता म्हणते, विश्वास ठेवायला लागतोय मला, कारण मी जे काही आत्ता या फेजमधून चालले ना तर मला या सगळ्यामध्ये असं वाटतंय की आपण पुन्हा पुन्हा त्याच चुका करायला नको आहेत. सकाळी मी यावेळेला देवासमोर दिवा लावला. यावरती सागर म्हणतो, तुम्ही कधीपासून या अशा अंधश्रद्धांवरती विश्वास ठेवायला लागलात? अहो असं काय करताय, तुम्ही स्प्रे मारलात ना तो माझ्या नाकात गेला आणि त्यामुळे मला शिंक यायला लागली, त्यात काय एवढं? यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, नाही नाही मला खूप टेन्शन आले, तुम्ही ना या सगळ्यामध्ये असं हे लाईटली घेऊ नका, कारण ही सावनी आहे ना, ही सावनी आपल्यासोबत काहीही चुकीचं करू शकते, मला खूप टेन्शन आले. सागर म्हणतो, अहो काहीही टेन्शन नाही आहे, आता ही सावनी आपल्या विरुद्ध खरंच काही करू शकणार नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, काहीही काळजी करू नका आणि तुम्ही मुक्ता आहात मुक्ता, तुमच्यासमोर त्या सावनीची काय बिशाद आहे, सावनी या सगळ्यामध्ये काही करणार नाहीये, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं म्हणत इकडे आता सागर मुक्ताला समजवत असतो आणि तिला या सगळ्यामध्ये काहीही चुकीचं घडणार नाही हे तिला सांगत असतो. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे दोघं जण सावनीकडे जायला निघालेले असतात. ज्या वेळेला दोघं जण सावनीकडे जायला निघतात तोपर्यंत सावनीने तिच्या वकिलाला बोलवलं असतं आणि आता मुक्ता आणि सागर ह्या सागर फिशरीजमध्ये बसून सावनी आणि तिचा वकील तिकडे येतात. सावनी आणि वकील आल्यावरती वकील सांगायला लागतो, हे बघा म्हणजे सावनी मॅडम या पेपरवरती सही करतील, आदित्यची कस्टडी सोडण्यासाठी त्या प्रयत्न करतील, पण त्यांची त्यांची एक अट आहे. यावरती आता मुक्ता म्हणते, अट कसली? त्यावरती वकील साहेब सांगायला लागतात, त्यांची अट आहे की ज्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही आता त्याची कस्टडी घ्याल आदित्यची, त्याच वेळेला तुम्ही त्याच्यासाठी पाच लाख रुपये दर महिन्याला सावनी मॅडमना द्यावेत. सावनी मॅडमना पाच लाख दिल्यावरती आठवड्यातनं एकदा एकदा त्याला भेटण्याची सुद्धा परवानगी द्यावी. आदित्य आठवड्यातनं एकदा सावनी मॅडमना भेटेल आणि महिन्याला पाच लाख रुपये. सावनी म्हणते हे कबूल असेल तर आणि तरच मी आदित्यची कस्टडी द्यायला तयार आहे. यावरती सागर म्हणतो काय चाललंय काय तुझं, म्हणजे आपल्या मुलावरती तुझं प्रेम नाहीये, फक्त पैशासाठी हे सगळं करतेस. मुक्ता म्हणते अशीच आहे ही, हिला तिच्या मुलाचं काही पडलेलं नाहीये, फक्त पैसा हवे हिला आणि या पैशासाठी ही स्वतःचा इमानसुद्धा विकायला कमी करणार नाही. मुलगा काय चीज आहे, अगं तुला पैसा हवा आहे पण आम्हाला आमचा आदित्य हवा आहे, त्याचं भविष्य सिक्युअर करण्याच्या ऐवजी तू पैशाच्या डिमांड करतेस. सागर म्हणतो हिचं नेहमीच असं आहे, ही या सगळ्यामध्ये कधीही सुधारणार नाही. आता या सावनीची पाच लाखाची महिन्याची मागणी सागर पूर्ण करणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.